मी असं सजावटीचं सामान वगैरे आणलेलं आहे आणि ट्री पण सजवलं आहे, ते पण सांगा कसं आहे, कारण की घर थोडंसं आवरलेलं नाही आहे. तुम्ही हे करू शकता. तर हे बघा, आम्ही असं ट्री वगैरे सजवलेलं आहे, छोटंसं आहे. आणि हे पझल वगैरे पडलं, हे रोहित खूप येड्यावानी करतं, तर हे बघू शकता. तर त्यातले त्यात आज संध्याकाळचं जेवणाची तयारी पण झालेली आहे ऑलमोस्ट. तर बघू शकता, आज संध्याकाळी तर जेवणाला मी हे बनवलेलं आहे, म्हणजे पालक खिचडी बनवलेली आहे, सर्व व्हेजिटेबल टाकलेलं आहे. त्याचबरोबर इथं अंडे बॉईल करून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथं पापड पण घेतलेलं आहे. ॲपल होतं फ्रीजमध्ये म्हणून तेही कट करून घेतलेलं आहे. आणि उद्याची तयारी, उद्याची तयारी म्हणण्यापेक्षा ही 8 दिवसाची तयारी आहे. ही कोथिंबीर वगैरे साफ करून ठेवायची, जेणेकरून आपल्याला खराब होणार नाही आणि व्यवस्थित राहतं, कारण की आपण प्रत्येक वस्तूचं देखभाल करणं खूप गरजेचं आहे. कुणाकुणाच्या घरी असे भाजी आणून व्यवस्थित ठेवतात किंवा प्रत्येक व्यवस्थित तिथं क्लीन आणि नीट ठेवणं हे खूप गरजेचं आहे. असं मी म्हणू शकत नाही आहे की माझ्याच घरी मी क्लीन ठेवते. जेवढा होईल तेवढा प्रयत्न आपण केला पाहिजे. 8 दिवसाच्या भाजीपाला स्टोअर करणं हे सिटीतलं काम असतं, जेणेकरून सिटीत खूप महाग मोल झालेलं आहे. आणि उद्याच्या नाश्त्याचं तयारी पण मी केलेली आहे, तेही दाखवते तुम्हाला. हाय गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर चला, आज मी तुम्हाला काहीतरी न्यू दाखवणार आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघू शकता की आम्ही तर चर्चमध्ये जातो म्हणून मला खूप आवड आहे. तर हे बघू शकता, मी उद्याचीही तयारी करून ठेवली आहे. आणि मी कोथिंबीर नीट करत होते म्हणून क्लीन कट्टा नाही दिसत आहे, तरी पण साफसुथरं ठेवण्याचा प्रयत्न करते तुमच्यासाठी. आणि जास्तीत जास्त कमेंट करत जा, जेणेकरून तुमचं मत व्यक्त करत जा. तर मला हेच म्हणायचं आहे, जेणेकरून तुमचं मत व्यक्त करत जा की मला प्रोत्साहन भेटत जाईल. की मत व्यक्त करत जा म्हणण्यापेक्षा कमेंट करत जा, की कमेंट जर केले तर माणसाला काहीतरी वाईट निगेटिव्ह कमेंट करणाऱ्याविषयी तर मी नाही बोलू शकत, पण चांगलंही कमेंट करू शकता. की एक महाराष्ट्रीयन पद्धतीविषयी मी रुटीन दाखवण्याचं हे करत आहे, शेड्यूल दाखवते. आणि त्यातली त्यात माझं स्वयंपाक कसं दाखवतो किंवा कोणत्या भाज्याची रेसिपी आवडते नाही आवडते हेही तुम्ही सांगत जा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, मला एवढंच सांगायचं आहे. तर चला आपण डायरेक्ट भेटूया जेवताना, तोपर्यंत क्लीन करते सगळं.
चला तर आता आपण जेवणार आहोत. तर चला जेवायला तुम्ही पण या. तर चला मी दाखवत आहे काय काय जेवायला आहे. इथं बनवलेले आहे करडीची भाजी सुकी, पापड घेतलेला आहे, अंडा फ्राय, तवा फ्राय बनवला आहे, इथं भाकरी बनवलेली आहे आणि इथं छानपैकी अशी खिचडी बनवलेली आहे. कसं वाटलं जेवण ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि या जेवायला. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.